पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील भीमसैनिक ग्रुपच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने बैठक घेऊन या बैठकीत विविध प्रश्नांवर चर्चा केली. या चर्चेदरम्यान प्रत्येक रविवारी श्रमदानातून गावात स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयास सर्वांनी होकार देत आजपासूनच स्वच्छता मोहिमेला सुरुवात करून खडकदेवळा बुद्रुक स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची स्वच्छता करण्यात आली. या रस्त्यावर काटेरी झुडपे आणि घाणीचे साम्राज्य पसरले होते. यामुळे अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होत होता. यामुळे भीमसैनिक ग्रुपतर्फे आज श्रमदानातून संपूर्ण स्मशानभूमीपर्यंत रस्त्याची झाडे झुडपे तोडून व घाण जमा करून स्वच्छ करण्यात आला. स्मशानभूमीत देखील स्वच्छता मोहीम राबवून संपूर्ण स्मशानभूमी स्वच्छ करण्यात आली. त्यामुळे स्वच्छता मोहीम राबवल्याने रस्ता स्वच्छ व सुंदर दिसू लागला आहे. भीमसैनिक ग्रुप खडकदेवळा बुद्रुक या ग्रुपने राबवलेल्या या श्रमदानातून स्वच्छता मोहिमेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या श्रमदानातून स्वच्छता मोहिमेत भीमसैनिक ग्रुपच्या सुमारे 30 ते 40 युवकांनी सहभाग घेतला होता, असे ज्येष्ठ पत्रकार आत्माराम
राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आम्ही 14 एप्रिलनिमित्त सर्व भीमसैनिक ग्रुप यांनी आम्ही मिटिंग घेतली. या मिटिंगमध्ये असं ठरवलं की हा जो मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे याची दर रविवारी आपण साफसफाई करायची व जे कुठं काही असेल कुठलेही कामं तर आम्ही दर रविवारी त्याची साफसफाई म्हणा, कुठल्या अँगलने कुठे कमी पडत असेल ते कामं आम्ही पूर्ण करू. गटारी वगैरे काढणं चालू आहे. तसेच आमचं सर्व भीमसैनिक ग्रुपांनी ठरवलं आहे 14 एप्रिलची मिटिंगमध्ये की आम्ही दर रविवारी हा मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे याची कंपल्सरी याची साफसफाई राहील.
किती युवकांचा सहभाग आहे यामध्ये?
आमच्या इथं 30 ते 40 लोकांचा सहभाग येतो.
आणि सुरुवात आज काय काय कामं केले तुम्ही या सुरुवात?
आम्ही सुरुवातीला हा जो मशानभूमीकडे जो रस्ता येणार आहे याच्याकडे झाडं, काही गटारी वगैरे काढल्या, काही कचरा वगैरे जाळला.
ही मोहीम आता नेहमी सुरू राहणार आहे?
दर रविवारी ही मोहीम आम्ही ठरवले की दर रविवारी ही मोहीम आम्ही चालू राहू.